नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. संभाजी गीते पिंपरीकर, शिर्डी.
शिर्डीवरून आलाय तुम्ही. कधी निघालेल तिकडून?
हे काल निघलेले सकाळी.
काल निघलेला. किती वाजता पोहोचला?
रात्री सहाला पोचलो फलटणमध्ये.
फलटणमध्ये का? मुक्काम कोणाकडे होता तिथं?
फलटणमध्ये सोनू ड्रायव्हर.
त्यांच्याकडे होता का? आणि आज म्हणजे मैदानासाठी कोणाला घेऊन आलाय? नाव काय याचं?
रामा.
रामा, शिर्डीचा रामा.
शिर्डीचा रामा.
बर, आता रामाचा पायरा कोण असणार आहे?
लक्ष आहे.
कुठला?
कल्याणचा आहे.
कल्याणचा लक्ष आहे. बर, रामा आणि लक्ष ह्याच्या अगोदर पळाले ते एकत्र?
हो, पाच वेळेस.
पाच वेळा पळाले. काय काय निकाल झाले?
त्याच्यात तीन वेळेस फायनलला राहिले आणि दोन वेळेस सेमीला मार खाल्ला.
तीन वेळेस गुलाल घेतलेला ह्यांनी. बर बर बर, म्हणजे म्हणजे ही जोड पळते चांगली.
हो हो.
मग कसं काय पुन्हा एकदा नियोजन झालं की पुसेगाव हिंद केसरीला आपणच पळायचं?
नियोजन असं झालं का लक्ष बैल हा संभाजीनगरचा आहे आणि आमच्या साईडचा बैल आहे, त्याच्यामुळे आमची तिकडे तिकडे पळत होते.
हा, बर बर
मग लक्ष बैल त्यांनी विकल्यामुळे तो बैल मुंबईला गेला कल्याणला.
बर,
पण कल्याणला गेल्यामुळे मग त्यांना तिकडे काय बैल जुळा.
नाही,
मग जुन्या मालकांना सांगितलं तुम्ही रामा संग बैल पळवा, तुमच्याकडे परत जुळेल.
बर.
मग आज परत आमची लक्ष रामाची गाडी आज पळणार.
किती दिवसानंतर हा पायरा परत एकत्र आलाय?
नाही, काय लय वेळ नाही गेला, एक साधारण एक महिना ते दीड महिना महिन्यापूर्वी बीड केसरीला पळविले, सोलापूर माढामध्ये फायनल राहिलेली, परत राक्षस भवन मध्ये फायनल राहिलेली, तीन वेळेस फायनल राहिली, दोन वेळेस सेमीला मार खाल्ला घासाघाशीमध्ये.
अच्छा, मै महिन्यापूर्वीच पळलेली. हा, बर बर बर, हा हा, बर बर. रामाचं वैशिष्ट्य काय आहे पळताना? कोणत्या खांदी पळतोय?
दोन्ही खाली पळतो, पब्लिकवर पब्लिकवर पळतो.
दोन्ही खांदी. पब्लिकला सुद्धा? मग काही टेन्शनच नाही, गाडी कुठून लागली तर.
हो, कुणी कुणी गायला आम्हाला फक्त तास ऐकायचं, ती बाहेरून लागू कुणी आम्हाला काहीच फरक नाही.
लक्ष पण तसाच आहे, काही फरक नाही, पळायचंय फक्त.
हो, फक्त पळायचं.
किती चिट्ट्या घेतल्या ती? एक का जास्त?
दोन चिठ्ठ्या.
दोन चिट्ट्या आहेत काय?
हम्म.
बर. आणि आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे पुसेगावच्या मैदानासाठी रामा पहिल्यांदाच आलाय का अगोदर पण पळालाय?
नाही, पुसेगाव पहिल्यांदा चालू,
आणि तुमची कितवी वेळ आहे पुसेगावला येण्याची?
माझी सुद्धा पहिली वेळ.
पहिलीच वेळ आहे. आता काय सांगचाल या मैदानाबद्दल? भारतातलं हे सर्वात पहिलं मानाचं आणि मोठं मैदान आहे, हिंदकेसरी मानाचं.
सर्वात मोठं मैदान. हो, मोठं मैदान. या मैदानाची अपेक्षा होती आम्हाला हो, खूप बहुत मैदान केले, ज्यादा मैदान केले, हे मैदान अजून केलेलं नव्हतं आम्ही.
अपेक्षा. हा, बर,
पुसेगावचं वडकी पिटकी पेडगाव बिडगाव अख्खे मैदान केलेले.
हा,
जो बैल आता होतो पाच ते सहा वेळेस गुलालात राहिलेला आहे. हे मैदान नव्हतं केलेलं पुसेगावचं.
ते नव्हतं गेलं.
नाही,
रामाचे रामाचे किती गुलाल झालेत आजपर्यंत?
आ, चार गुलाल झाले फायनल.
आणि कोणकोणत्या प्रकारामध्ये पळवले त्याला? आता हे तीन फेऱ्याचं एक आहे तुमच्याकडे, बिनजोडच सगळ्या पडतच नाही बिनजोडला.
हो, बिनजोड. हो, बिनजोडला तो पडतच नाही कधी. आता आम्ही बारा महिन्यापासून त्याला तीन फेऱ्यामध्ये आणलेलं आहे.
बर बर बर
तो आता बिनजोडलाच होता आता पोत आमच्याकडे.
बर, फक्त वर्षच झालं तुमचं की तुम्ही तीन फेऱ्यात आणले, आणि तीन फेऱ्यात त्याचा पैरा म्हणजे फिक्सच असले का ते लक्ष्या
हो, बिन तीन फेऱ्या. हो हो, लक्ष आणि सुलतान.
सुलतान ह्या दोन मध्येच पळायचं.
सुलतान आमचाच आहे.
बर बर बर
सुलतानाने दोन गुलाल केलेले.
बर, ह्या दोघांनी पण
हो, आणि त्याने तीन गुलाल केलेले.
तीन गुलाल केले.
हो,
मग काय आता मग घरचीच गाडी तुमची.
आमची तीच गाडी पळणार होती, पण आमचे फेरे फोडून असल्यामुळे मग आम्हाला गाडी फोडावी लागली.
बर बर, आता मैदानासाठी अपेक्षा काय ठेवले?
आमच्या एकाच गावचे बैल दोन्ही. अपेक्षा अशी का गाडी राहायला पाहिजे गुलालची अपेक्षा आमची, कारण आमची गाडी पळते, कुणी कोण लागले आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही.
बर, पळते.
आमच्या राम वैशिष्ट्य असं, जेवढा पल्ला लांब तेवढं स्पीड जादा आणि चढता पल्ला लागतो त्याला
हा बर. ह्याचं रामाचं तळातलं स्पीड वगैरे कसं आहे?
जादा, कारण हा घोड्याबरोबर पळतो.
बर, घोड्या घोड्याबरोबर त्याचं ट्रेनिंग झाल्यामुळं स्पीड जास्त आहे.
हो, स्पीड जादा त्याला पडतो तळामध्ये. हो,
बर, आणि शेवटला तोंडाला स्पीड कसं राहतं त्याचं?
नाही स्पीड टिकून चालतं त्याचं, काहीच फरक नाही पडत.
क- क- म्हणजे कंटिन्यू स्टार्ट टू एंड एक सारखाच पळतोय.
हो, काहीच नाही.
आदतला वगैरे घेऊन पळायला कसा आहे तो?
तो इतका शान आहे बैल, तुम्ही कोणता बैल टाका त्याच्या संग, साईडला ओढणारा सुद्धा बैल जर टाकला तर त्याला ओढून देत नाही.
बर बर.
त्याची एकच सिस्टीम, तिथून निघाल्यानंतर तो खेळावर चालणार डायरेक्ट, वाकडा सुद्धा नाही, इकडे सुद्धा नाही. कसा बैल टाका त्याच्या बरोबर,
आणि सुट्टी मेकर साठी कसा आहे? एकदम शांत आहे, एकच.
एकच फक्त नाही, ते बी व्यसन सुद्धा नाही धरायचे, फक्त शिंगावात टाकायचा.
बर.
असंच उभा राहणार फक्त झेंड्याला कपात, तर झेंडा हलून सुद्धा देत नाही, लगेच उडी फेकणार बैल.
दादा, आता या भागात आदतची मैदानं पण भरपूर व्हायला लागले.
हो
मग जर समजा इकडच्या लोकांना जर रामावर पायरा करायचा असेल तर तुमचा नंबर सांगता का या व्हिडिओच्या माध्यमातून?
हो घ्या, ब्याऐंशी झिरो चौऱ्याऐंशी अठरा सातशे चाळीस.
बर, चालेल. म्हणजे जर कोणाला तुमच्या रामावर पायरा करायचा असेल शंभर टक्के हे तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
हो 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 आम्ही वायदी बिदी काहीच घेत नाही, फक्त आमचं येण्या जाण्याचं भाडं, आमच्या मुलांचा खर्च.
हा
आज बहुत वायदी मी एक वर्ष मोबाईल पळवतो या भागात, अजून कोणाकोण वायदी नाही घेतली.
हा
आणि माझी एक इच्छा आहे का मोठ्यापेक्षा गरीबाचा बैल पळवायचा, कारण मी स्वतः गरीब आहे.
बर.
मी लोकांना भाडे दिले तरच मी इथं घेतो, आणि ते भाडे दिले तरच येत, आणि त्याचाच बैल पळवायचा.
हा
असं मोठ्याचा बैल पळण्यापेक्षा गरीबाचा बैल पळवायचा, त्याच्यात आनंद जादा आहे.
बर. हा
जो नंबर दोन नंबरचा बैल आहे ना, तो बैल लपून आपला बैल लपून एक नंबरला तो न्यायचा, असं करायचं.
दादा, रामा आपला घरचा का तुम्ही खरेदी केलेला?
नाही, आम्ही खरेदी केलेला आहे.
खरेदी केलेला.
हो, यो एक दीड वर्षाचा असताना खरेदी केलेला आहे.
किती महिन्याचा असताना झालेली खरेदी? दीड वर्षाचा असताना.
हो,
आणि त्याच्यानंतर मग तुम्ही त्याला बिनजोडण ह्याचं ट्रेनिंग कशा पद्धतीने लावलं ते?
आमच्या घोड्याबरोबर. हो, घोड्याबरोबर झालं.
गोड्याबरोबरच सगळं ट्रेनिंग. बरं, आणि त्याचा खुराक वगैरे कसा आहे?
आम्ही ते आणताना कर्नाटकवरून आणलेलं आहे,
कर्नाटकमधून खरेदी झाली.
जलीकट्टूचा पळणारा बैल होता.
बर बर, जलीकट्टू मध्ये पळत होता का?
हो, तिथं आम्ही जोडीदार आम्ही गेलतो, मग तिथं आम्ही दहा वासर खरेदी केले, त्याच्यात हा एक होता.
बर बर.
मग तिकडून आल्यानंतर आम्ही लगेच बिनजोडला घोड्यामध्ये चालू केला. मग तो दोन वर्ष घोड्यात पळाला
म्हणजे आता रामा अं, जलीकट्टू, त्याच्यानंतर घोडा बैल, बिनजोड आणि आता तीन फेरे मुंबईला सुद्धा पळून आलेला आहे.
बिनजोड मुंबई केली. मुंबईला सुद्धा बैल पळेल जयेश पाटला, एक पंधरा दिवस जयेश पाटला तिथं बैल पळायला सोन्या पन्नास पन्नास, तिथं तीन बिनजोड केले एका हप्त्यात.
बर बर बर. सोन्याचे. हा बर.
हो, एक सुद्धा नाही पडली.
म्हणजे बिनजोडचा किंगच आहे हा.
हो हो, बिनजोड सुद्धा केलेले भरपूर.
चालेल दादा, तुम्हाला शुभेच्छा.